ही नाशिकची शेती आहे. याला बैल बाजार म्हणल्या जातं. असं तिकडे बैल बाजार नाही, बैल म्हणजे माणसं बाजार आहे. नमस्कार, आम्ही काकडे इकू आलो. काकडे घेतल्या बरं का. हे बघा, काकडे घेतल्या. भिंगरे पाहिले कशी चालली, भिंगरे पाहिले. <laughs> अल्ला लय आयटम आहे इकडं, पण आयटम आहे पटत नाही. <laughs> मित्रांनो चला नमस्कार. आपण बैल बाजारात येईल, काहीच्या भाज्या आहे काय. आम्ही शिमला घेऊन गेलो होतो. आता मी काकडी खात होतो. हे बघा, खायला काकडी आहे. सरी चालू आहे कुरुम कुरुम खायचं दानका. हे नाशिकमध्ये येऊन व्हिडिओ बनवून राहिलो. धन्यवाद, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूया. हे बघा टमटम कोंबडी पकडून लंगडी घालायला. सर्वांचं अभिनंदन आहे. चला पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू. नाशिकची पूर्ण ही सिटी.